दिन तेव्हापासून साजरा होतोय आणि दरवर्षी आपण आपल्या शहरातील पत्रकारांचा सन्मान स्वराज्य संघटनेचे जिल्हा प्रमुख विकासजी जाधव यांच्या संकल्पनेतून त्यांच्या या प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी सर्व पत्रकारांचा सत्कार आणि जांभेकर यांची जयंती या ठिकाणी आपल्याला साजरी करायची आहे. मी सर्व ज्येष्ठ पत्रकार बांधवांना विनंती करतो की सर्वप्रथम त्यांनी प्रतिमा पूजन या ठिकाणी करून या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे.
हॅलो.
हा भाऊ, हा.
या या कोण.
सर्व ज्येष्ठ वरिष्ठ पत्रकार बांधवांचं मी पहिले मनापासून आभार व्यक्त करतो की एकदम कमी वेळेमध्ये नियोजन केल्यानंतर फक्त एका निरोपावर तुम्ही सर्वजण इथं हजर झाला. तसेच तुम्हा सर्वांना मी पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पत्रकार जर म्हटलं तर हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असतो. लोकशाही जिवंत ठेवण्याचं सर्वात मोठं काम हे जर कोणी करत असेल तर पत्रकार बांधव त्याच्या लेखणीतनं करत असतो. भविष्यामध्ये तुमच्या हातून सत्कर्म घडावे, तसेच सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम तुमच्या लेखणीतून व्हावं, सर्वसामान्यांच्या प्रश्नाचं निराकरण व्हावं, अशीच इच्छा मी श्री राजुरेश्वराचरणी अर्पण करतो आणि थांबतो. राम राम.
लव लव लँडस्कोप मध्ये काय ना.
पत्रकाराचं मुख्य अस्त्र म्हणजे लेखणी असते आणि हीच संकल्पना नंतर बांधव नेहमीच सामाजिक कुठल्याही कार्याला प्रसिद्ध देत असतात.
आडवा घे, आडवा लव. आडव्याचे फोटो घे.
अरे.
त्याबद्दल सर्वांचं सहर्ष
काय म्हणा?
हा, ओके.
अभिनंदन.
फोटो झाकून आला.
आप्पा. नाही, इकडं हाफ काढा फोटो. आम्हाला नसते ते.
ते आहे ना सुरेश सांग.
विलास भाऊ खांडवे. या विलास.
फोटो.
आज बाळशास्त्री जांभेकर दर्पणकार तथा आद्य पत्रकार यांच्या जयंती दिनानिमित्त हा या MH 31 हॉटेलला या हॉटेलचे मालक अध्यक्ष आमचे मित्र विकासदादा, त्याचबरोबर रणजित भैया, आप्पासाहेब जाधव, त्यांचे सर्व सहकारी मित्रमंडळ यांच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी पत्रकारांचा सन्मान दर्पण दिनानिमित्त या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्यानिमित्ताने त्यांच्या वतीनं सर्व पत्रकारांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करण्यात आला. त्याबद्दल मी मराठी पत्रकार संघाच्या वतीनं, सर्व पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी विकासदादा जाधव आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रमंडळाचे मनपूर्वक आभार मानतो. खरं तर दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाचं सर्वात अगोदर 1832 साली वृत्तपत्र निर्माण केलं आणि त्या वृत्तपत्राच्या माध्यमातून जनजागृती करून विविध समाजातील घटकातील अन्यायाला वाचा फोडून न्यायाकडे नेण्याचं कार्य त्यांनी केलं आणि विविध समाजाला या राष्ट्राला दिशा देण्याचं त्यांचा फार मोलाचा वाटा त्या ठिकाणी होता. म्हणून आपण दरवर्षी प्रत्येक वर्षी त्यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून त्या ठिकाणी पत्रकारांचा गौरव असेल, विविध कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. त्यासाठी मी पुन्हा एकदा या पत्रकारांच्या सन्मानाबद्दल विकासदादा जाधव त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
सर्वांना विनंती आहे की
हम लोग.